नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपण जर Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण वीस हजार निराधारांना पैसे वाटप करण्यात आलेले आहे आणि आता तुम्हाला नेमके हे पैसे कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नाशिक मधून आहे. संजय गांधी निराधार अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याअखेर एकवीस हजार आठशे सत्तर लाभार्थ्यांना एकूण सोळा कोटी ब्याऐंशी लाख पस्तीस हजार आठशे रुपयाचे वाटप करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांना त्यांचे उर्वरित पैसे त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. तर हे पैसे कोणते आहे की ऑक्टोबर आणि ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याही खात्यावर आता हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही पैसे आहे तर ते जमा होणार आहे. तर आता आपण पुढे बघूया की नेमके कोणत्या दिवशी हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील ही बातमी आहे आणि यानुसार जवळपास एकवीस हजार आठशे सत्तर लाभार्थ्यांच्या खा-, खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे सोळा कोटी ब्याऐंशी लाख पस्तीस हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. अर्थात हे उर्वरित पैसे होते, कारण आपल्याला माहित आहे की डिसेंबर पासून जे काही आपल्याला लाभ मिळणार आहे तर तो डीबीटी मार्फत मिळणार आहे आणि त्या अगोदरचे पैसे अनेक लाभार्थ्यांचे सरकारकडे बाकी आहे, तर आता ते पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, यामध्ये अनुसूचित जातीच्या सात हजार नऊशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना सहा कोटी एकोणीस लाख सत्तावीस हजार दोनशे तर त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या तेरा हजार आठशे सत्त्याण्णव लाभार्थ्यांना दहा कोटी त्रेसष्ट लाख आठ हजार सहाशे कोटीचे वाटप करण्यात आलेले आहे. बघा या ठिकाणी ही जी काही वाटप झालेली आहे जवळपास एस सी एस टीच्या लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठीची वाटप होती. संजय गांधी निराधार अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राबवली जाणारी योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवली जात असून या अंतर्गत अपंग, दुर्धर, आजारी, निराधार पुरुष, महिला, विधवा, परित्यक्ता, अनाथ मुले, पोटगी न मिळालेल्या महिला, वेश्या व्यवसायापासून मुक्त झालेल्या महिला, अत्याचारित महिला, पस्तीस वर्षावरील अविवाहित महिला, कैद्यांची पत्नी यांना पंधराशे रुपये प्रतिमाह लाभ दिला जातो. तर मित्रांनो, आता हे जे काही पैसे जमा झालेले आहेत तर ते एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि आता जे काही उर्वरित लाभार्थी आहे तर त्यांच्याही खात्यावर हे पैसे पैसे लगेच जमा होणार आहे आणि त्या संदर्भात तरतूद पण झालेली आहे. त्यानंतर पुढे बघा, या ज्यांचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार पेक्षा कमी आहे अशाच लाभार्थ्यांना हा लाभ दिला जातो. पन्नास हजारापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ दिला जातो. योजनेचा निधी शंभर टक्के राज्य शासनाकडून प्रदान करण्यात येतो. योजनेचे पैसे डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रतिमाह जमा करण्यात येतात. संजय गांधी निराधार योजनेचा सर्वाधिक लाभ मालेगाव शहर आणि मालेगाव ग्रामीणला मिळत असून सर्वात कमी लाभार्थी कळवण, त्र्यंबक, पेठ, सुरगाणा या भागात आहे. तर अर्थात हे नाशिक विभागामधले पैसे आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर इतर जे काही कॅटेगरीचे लाभार्थी आहे तर त्यांच्याही त्यांच्याही खात्यावर हे पैसे लगेच आता जमा होणार आहे, कारण उर्वरित पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही पैसे आहे तर ते आता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, नेमके आता हे कोणत्या तारखेपासून हे पैसे जमा होऊ शकतात? तर मित्रांनो, आता उद्या एक फेब्रुवारी आहे आणि तर मित्रांनो अनेक तहसील कार्यालयामार्फत ही माहिती मिळालेली आहे की एक फेब्रुवारी पासून म्हणजे उद्यापासूनच लाभार्थ्यांच्या खात्यावर जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो डीबीटी मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर उर्वरित पैसे सुद्धा पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.